आपण आपलं सोडायचं नाही. लोकाच्या बापाला बाप म्हणल्यावर लोक खानदानिक म्हणत नसतात, आपल्याच बापाला बाप म्हणायचं म्हणजे लोक आता हे कळलं त्यालाच कळलं महाराज बरं का. अरे आपला येडा आहे म्हणून काय झालं, पण आपला आहे ना. लोकाचा श्रीमंत आहे म्हणून काय झालं, पण तो लोकाचा आहे ना. आपण जिंगल बेल करायचे नाही, आपण दत्त जयंतीच करायची. आपण व्हॅलेंटाईन डे करायची नाही, आपण शिवजयंतीच करायची. आपण एकतीस डिसेंबर करायचा नाही, आपण गुढीपाडवाच करायचा. आपल्या घरावर भगवेच पाहिजे, भलते झेंडे नाही. कधी गुरुद्वाऱ्यात गेला तर ती लोक मस्तकाला कापड बांधल्याशिवाय आपल्याला येऊ देत नाही. मग आपण बी आपल्या मंदिरात त्यांना डोक्यावर पदर घेतल्याशिवाय येऊच द्यायचं नाही, हे आपलं काम आहे ना. म्हणजे आमचं मंदिर काय आओ जाओ घर तुम्हाला आहे काय? हा मग कोणी उगा आपण घाण केली रे. आपल्या मंदिरात भक्त कमी आणि कपल जास्त आहेत. तो तिकून म्हणतो ये तिकून, मी येतो हिकून, भेटू महादेवाच्या मंदिरात. महादेवाच्या, अरे जगाचा बाप बसलाय, तिसरा डोळा उघडला तू सापडायचा नाही. आपण आपण विचार केला पाहिजे की आपण काय करतो, आपण कुठेतरी चुकतोय म्हणून लोक आपला गैरफायदा घेतात. मी सुरुवातीलाच म्हणलं, आपली कमकुवत बाजू लोकांना दाखवली की लोक गैरफायदा, जेव्हा त्यांना कळेल ना अरे हे एकवटलेले, एकाला हाणलं तर शंभर माघारी येतात, काय हिंमत आहे का एकाला हाणायची कुणाची? तो येडपाट असला तरी लोक त्याच्याकडे बोट करणार नाही, कारण शंभराची ताकद त्याच्या पाठीशी आहे. माझ्या कृष्णाच्या सगळ्या त्या सवंगड्यामध्ये एकही धड नव्हता. बोबड्या, गेंगाण्या, तुतान्या, मग अरे पियंद्या चौदा ठिकाणी वाकडा होता. कारण धड लोकांना देव घेतच नव्हता. ते म्हणायचं तो धड आहे, त्याला काय माझी गरज आहे, यो येडा, ह्याला माझ्याशिवाय कोणी सांभाळणार नाही. अशी सगळी येडी देवानं गोळा केली, पण त्या येड्याला कुणी काहीच करू शकलं नाही, कारण देव त्यांच्या
सोबत आहे.
असं आपण एकवटायचं रे या विषयाकडे. मग आम्ही पंढरीची वारी एकवटतेनं करावी, आम्ही आषाढी कार्तिकीला नाही चुकवावं, आम्ही सप्ताह दणक्यात करावा. अरे आमच्याकडे बघून त्यांना असा संप्रदाय असतो याची जाणीव व्हावी, इतका आदर्श लोकांच्या डोळ्यासमोर ठेवावा. काही लागत नाही रे, हे जग शेवटी दिखाव्याचं आहे. आपण सुद्धा आता आपलं साम्राज्य, कारण लोक ही कलियुग आहे, इथं फॉर्च्युनर मध्ये महाराज आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. म्हणून फॉर्च्युनर घेणं हे सुद्धा लय गरजेचं आहे महाराज बरं का. गाड्या चांगल्या असल्या तर लोक गाडीकडे येतात. महाराज जर चलत आला तर कोण फटाका वाजवतोय, त्याला गाडी सुद्धा धड पाहिजे महाराज बरं का. मग त्या गाडीवाल्याला हरिपाठ का पाठ नसेल, पण तिथं गर्दी आहे.
चला येणाऱ्याला ज्ञानेश्वरी का पाठ असेना, पण तिथं लोक हो, अरे मी म्हणलं ना क्वांटिटीला किंमत आहे. त्याच्यामुळे आता आपणही शेळपटल्यासारखं राहायचं, आपणही वैभव निर्माण करायचं. मग आम्ही कसं निर्माण करू शकतो देवा? काही अवघड नाही, काही अवघड काय करा, आवडीने व्हावे, तुझी चिंता त्याशी, तुम्ही फक्त भजन करा, बाकी सगळं देव सांभाळून घेतो.
हरिनाम सर्व
याचा अर्थ कष्ट करू नका असं, आलेली संकट देव सांभाळून घ्यायची ताकद देतो. तसं असं नाही की उद्यमे नाही सिद्धंती कार्यानी मनोरथ आहे, नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुख्य मृगः. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरिण जात. हा सिंह झोपलाय आणि हरणाला लय माय आली आणि माय तू झोपलाय आणि तुला भूक लागली असेल मग तू तोंड वास, मी तुझ्या तोंडात जातो. असं असं नसतं ना महाराज, असं असतं का महाराज? मग उद्योग मोठा करायचा म्हणजे आपल्याच हातपाय चालवावं लागणार आहे, कष्ट करावंच लागणार आहे, पळावंच लागणार आहे, पण पळायची ताकद जगाचा मालक देणार आहे म्हणून त्याचं नाव घ्यायचं. हा आता म्हणून फार आम्हाला अवघडात जायचं नाही देवा, मी ज्ञानोबा आहे, मी एवढ्या सामर्थ्यानं सांगतोय. कसं सांगतोय? आले का महाभारतात? तुम्ही महाभारतात आले? तुम्हाला मगाशी बोलिलं होतं ना महाराज, बरं का? आले का? हा ईश, असं फिरत जा पण येत जा महाराज, बरं का? असं मग महाभारतात आलो आपण. द्रोणाचार्यांनी चक्रव्यूह वाकलं, द्रोणाचार्यांनी चक्रव्यूह वाकलं, सात मंडल केंद्रबिंदू. अर्जुन विचारतो जाऊ का मी? धर्मराजा सांगतोय नका, तुम्ही गेलात तर बाहेरचं युद्ध लोक हरवतील, तुम्हीच आत गेलात तर मेन कॅन्डिडेट हिरोज गेला तर पिक्चर कसं होणार? मग आता काही नाही म्हणे, दुसरं कोणाला तरी पाठवू. अभिमन्यू म्हटला मी जाऊ का? धर्मराजा म्हटला जातोस का? जा. धर्मराजाने अभिमन्यूला पाठवलं खरं, पण अभिमन्यूला फक्त आत जायचं ज्ञान होतं, बाहेर यायचं, कारण त्याची माय बाहेर यायचं ऐकताना झोपली होती. हा माईचा प्रॉब्लेम होता महाराज बरं का. त्याची माय टायमिंगला झोपली म्हणून त्याला बाहेर यायचं कळत नाही. तो बाहेर यायचं माहीत नसल्यामुळे तिथेच पडला केंद्रबिंदूपाशी. आणि पडल्यानंतर याचा गैरफायदा जयद्रथाने घेतला. जयद्रथाने मानेवर लात घातली, तिथे पाणी आलं डोळ्यात अभिमन्यूच्या. अर्जुनाने पाहिलं, अर्जुन म्हटला क्षत्रिय नावाने कलंक असतो, एकतर तू पडायला नव्हता पाहिजे आणि तू पडला तर जगायला नव्हता पाहिजे. एकतर हरायचं नाही आणि हरलं तर जगायचं नाही, हे क्षत्रिय धर्म आहे. मग पडलास ती पडला, वर्ण रडतोस? अभिमन्यू म्हटला पडलो म्हणून रडत नाही. जयद्रथाने मानेवर लात घातली, त्याचा बदला मला घेता आला नाही म्हणून डोळ्यातनं पाणी आलं. शोभला क्षत्रिय सोड जीव, तुझा बाप जिवंत आहे अजून, पण घेतो हा अर्जुन. उद्या सूर्यास्तापर्यंत जयद्रथ मारला नाही ना, स्वतःची चित्ता स्वतः रचल आणि उडी स्वतः मारल. पण कुणी केला? भिका पाटलानं.
अर्जुनानं.
मग काय ऐकताय? पण कुणी केला?
अर्जुनानं.
पूर्ण केला ड्रायव्हरनं. कोणाच्या?
अर्जुनाचं. अर्जुनाचं.
आपल्या सगळ्यांच्याच त्या चालकानं. हा का नाही? हा चालवतोय कोण? तो चालक. कसा केला? अर्जुनाने सूर्योदय झाल्या झाल्या त्याला शोधायला चालू केले. ह्याने कूटनीती वापरली. जे तर त्याला माहित होतं विश्वातला सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धर आहे हा अर्जुन, चुकून जरी हाती लागलो तरी जगणार नाही, बिलकुल जगणार नाही. मग लपून बसला, दिवसभर हुडकला पण सापडलाच नाही. आता देवाला चिंता वाटायला लागली, हा जर सापडला नाही तरी अर्जुन चिता रचणार, उडी, कारण हा पणाला पक्का आहे ना, शब्दाला पक्का आहे. अर्जुन आहे तो काय आपल्यासारखा आहे का? शब्दाला पक्का आहे तो, जीव देईल पण शब्द मोडणार. मग देवाला चिंता, देव काळजी करतो ना, तुम्ही फक्त नीतिमत्ता पावन ठेवा. देवानं सुदर्शन चक्र फिरवलं आणि सूर्यास्ताच्या अगोदर सूर्यास्त केला. देव म्हणला ह्यानं जर चिता रचली आणि उडी मारली तर उद्या महाभारत ऐकणारी लोक म्हणतील ही उडी मारूस तर उभा राहिलेलो करीत काय होतं, कारण आम्ही मागे पुढे उभा राहे सांभाळीत म्हणतो ना. मग सुदर्शन चक्र फिरवलं, सूर्यास्ताच्या अगोदर सूर्यास्त केला. कळतंय ना, वेळेच्या अगोदर वेळ आणली. इथे अर्जुनाला वाटलं मी हारलो, चिता रचली, उडी मारणार. देव म्हणले जायच्या आधी सगळ्याला बाय बाय कर, आम्ही जातो आमच्या, त्याच्या आधी आमचा हा मग आता राम राम करायचं म्हटलं माझ्या चहू बाजून माणूस आहेत, मी कसा राम राम करणार?
राम राम.
घालीन लोटांगण वंदीन चरण, सगळ्यांना राम राम करायचा, सगळ्याला बाय बाय म्हणायचं म्हटलं सगळ्याकडे तोंड केलं पाहिजे. मग मागही तोंड केलं, मागं तोंड केल्यावर त्यांना दिसलं पाठीमागच्या गर्दीत जयद्रथ होता. देवाला माहित होतं ह्यो येणार. लोकांना हौस असती कसं जळतंय बघायची. <laughs> तसं नाही, आपला धर्म आहे अंतकालेश शत्रू जरी असला तरी अंतकाळ चुकवायचा नाही.
माम
आणि हा धर्म जयद्रथ पाळणार देवाला माहित होतं. तो आला, जयद्रथ दिसला, अर्जुन म्हणला दिसून फायदा नाही, सूर्यास्त झालाय. झालाय का?
नाही.
नीट ऐकताय तुम्ही, सूर्यास्त झालाय का? नाही, देवानं फिरवलंय म्हणून ते झालंय. सुदर्शन चक्र महागारी घेतलं, अर्जुनाला कळलं देवाची लीला आहे, जागेवर बाण मारला, जयद्रथ मेला. पटपट उत्तर द्या, बाण कोणी मारला? मेला कोण?
जयद्रथ.
पण मेला कोणामुळं?
कृष्ण.
तसं इथं बोलणारे ज्ञानोबाराय आहेत, इथं बोलणारे ज्ञानोबाराय आहेत, पण इथं करवून घेणारा पांडुरंग आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी शक्य आहेत. मग ज्ञानोबाराय सांगतात मी बोलतोय पण तू करणार काय करणार, कारण ते ज्ञानोबाराय आहे. त्यांच्यासाठी काय महत्वाचं आहे? पुढच्याचं समाधान, पुढच्याचं सुख, भक्ताचा आनंद. आणि आपला आनंद कशात आहे? आपला आनंद सुख संसारात आहे ना. आपण आदर्श संततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, माणूस कर्माने बांधलेला आहे. जर देवा यांचा संसारच सुखाचा केला, पण ठीक आहे ना, पृथ्वी तलाचा ठीक आहे, तर तुम्ही खा पाताळ पृथ्वी उभारीला ध्वज तीही लोकावरी, माझ्या माऊलींचं साम्राज्य तिन्ही लोकांवर चालतं, मग ते एका लोकाला कसं मागतील?
ते लोकावरी.
कारण ते महात्मा आहेत. महान आत्मा यस्य सहा इति महात्मा, इति लावायची गरज नाही. ज्यांचं हृदयच मोठं आहे, किती मोठं आहे, तर अभंगाचं प्रथम.
अवघाची संसार सुखाचा करीन हो, अवघाची संसार सुखाचा करीन.
संसार सुखाचा करीन.
अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंद भरीन ती लोका, आनंद भरीन ती लोका,
आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक,
आनंद भरीन ती लोक, आनंद भरीन ती लोका,
आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक.
जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा.
ओ जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन, आनंदे भरीन तिन्ही लोका.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन,
आनंदे भरीन तिन्ही लोका.
माझं म्हणणं एवढंच आहे, पंढरीच्या वाटेत एवढी ताकद आहे का? साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी गेली, तिचा बाप महिने फक्त पंढरीत गेली, आज गाभाऱ्यात जागा आहे. धन्य कान्होपात्रा आजी झाली फाक्याची, बेटी झाली ज्ञान देवांची, म्हणून या बेटी झाली ज्ञान देवांची. जिथं ज्ञानोबारायांच्या शब्दावर अहो इतकी देखण्या देखण्या होत्या कान्होपात्रा, वेश्येची मुलगी होती, साडे सोळा वर्षाची, नेमकं तरुण वयात आलेली, इतकं देखणं रूप होतं. आपण स्वतःला फार देखणे समजतो, पण देखणं देखणं सुकलेल्या कमळाला हात लावला की कमळ जागेवर फुलत होतं, इतक्या सुंदर होत्या. आणि सौंदर्याचं खरंच अनुकरण बघायचं असेल, स्वरूप बघायचं असेल तर कधी माझ्या ज्ञानोबारायांना बघा. माऊली म्हणजे सौंदर्याचं मूर्तिमंत उदाहरण आहेत असं वाटतं. त्यांच्या चेहऱ्यातून प्रकाश उमटतो, इतकी ताकद माझ्या माऊलींच्या दिसण्यात आहे. एकवीस वर्षाचं तरुण बांड स्वरूप कसं दिसावं, असं सणसणीत नाक, तेवढे छोटे डोळे, भलं मोठं कपाळ, सणसणीत हनुवटी, ज्याला आत्ताच्या भाषेत जॉलाईन म्हणतात. एकदम तुम्ही कधी ज्ञानोबारायांना, तुम्ही रील्स वगैरे बघता ना, तुम्ही कधी आषाढी वगैरे आले तर रील्स बघता ना, कधीतरी व्यवस्थित अगदी मनातून ज्ञानोबारायांची ती मूर्ती पहा.
दिसणं कसं असावं ते त्यांच्याकडे बघून कळतं. तुकोबाराय, नामदेवराय, जनाई, मुक्ताई, सगळे संत नामचिंतनाचा गोडवा त्यांच्या रूपात आहे. आणि सगळ्यात सुंदर तर जगाचा मालक आहे, त्याच्या इतकं सुंदरच कुणी नाही. शंकराचार्य सांगतात बघा, अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. काय देव दिसतो महाराज. काली काली आले कोके, काली काली आले कोके, फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले,
जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले,
हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले.
काली काली वर्णन आहे देवाचं. आप इस तरह से, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन सवर के सामने आया न कीजिए. आवाज द्या. ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना तुम्ही को मुबारक, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना तुम्ही को काली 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 को के फंदे क्यों डाले, हमें जिंदा
मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दो मुरली वाले.
मुरली वाले मुरली वाले. आणि आमची पोरं म्हणतात त्यानं सोळा हजार एकशे आठ बायका केल्या, मग मी बी दोन चार करीतो. तो तेवढा द्याक नाही का? नीट लक्षात घ्या, कुणी काही म्हटलं म्हणून आपल्या देवदेवतांना अशा चेष्टा मस्करीवर नेऊ नका. कृष्ण आहे तो, एकही बायको देवानं स्वतः केली नाही. आठ देवाने केलेल्या नाही, देवाकडे आलेल्या. आणि सोळा हजार शंभर मुली कंसाच्या कारावासात होत्या, ज्या देवाकडे याचना करतात की देवा, या कंसाच्या कारावासात राहिलेल्या पोरी आम्ही लोक आम्हाला पवित्र म्हणणार, ह्या वाईट नजरेला सहन करण्यापेक्षा प्राण गेलेला बरा, एकतर आम्हाला स्वीकारा नाहीतर आमचं हरण करा, म्हणजे मारा, प्राण हरण करा. मग देवाने कृपा करावी, देव मारेल कसा, तारण हाराय तो. देवाने सांगावा मी अधिकार देतो की जेव्हा जेव्हा विश्वात तुमचं नाव घेतलं जाईल, तुमच्या नावासमोर माझं नाव लावण्याचा अधिकार या पोरींना जगाच्या मालकानं दिला. पण यातल्या एकाही मुलीच्या अंगाला कृष्णानं स्पर्शही केला. भोग भोगोनी ब्रह्मचारी नवल केवडे केवडे नकळे कान्होबा.
केवळ नकळे कानोबाचे कोडे,
म्हणून आपण देवाची बराबरी करायची, तो देव आहे. आपला शेंबूड पुसणं होत नाही आपल्याला, आपण भार नाही आपला, आपण फक्त भक्त व्हायचं, मालकाची अपेक्षा करायची. धन्य आम्ही जन्मा आलो दास, आम्ही दैवाचे दास, पंढरी रायाचे दास.
दास विठोबाचे झालो, दैवाचे विठोबा रायाचे.
काही नाही, माझ्यासाठी फक्त एकच सत्य आहे, मी तुझी वाट धरावी, कारण माझ्यासाठी माझं माहेर तुझं आहे आणि जिथं जावं तिथं कान्होपात्रेसारखी आम्हालाही सामर्थ्याने जागा मिळावी, म्हणून आम्ही आमच्या स्वार्थासाठी जाईन गे माया तया पंढरपुरा भेटेन माहेरा
आपुलिया
सर्व सुकृताचे फळ.
फळ मी नाही क्षमा मी देईना पांडुरंगा.
नेमकं फळ काय दिलं नीट आहे का? क्षमा मी देईन नाही, क्षम. विचित्र हरिपाठ म्हणतात लोक. जगाच्या मालकाला आपण क्षमा देऊ शकतो का? क्षम मी देईन. क्षम याचा अर्थ संस्कृतमध्ये आलिंगन. देव माझ्या इतका जवळचा आहे, मी पाया तर पडलो पण त्याचं रूप बघून मला राहावलं, मग मी त्याला मिठी मारली. जशी मी देव